द्या म्हटली पावशर. पावशर घेतल्या, तेव्हा येड्यावाकड्या भाजल्या आणि अख्ख्या खाऊन टाकल्या. हा, तसं तसं याचं असतं टेम्परेचर वाढायचं महाराज, याचं असतं तळपायच्या मस्तकापर्यंत जायची. शेंगा खाऊन झाल्या हो, शेंगा खाऊन झाल्याच्या नंतर परत आता त्या गल्लीला ऊसावाला येतोय, तो म्हणतो ऊस घ्या. बाई उठलीच, बाबा केवढ्याला दिला? तो म्हटला दहा रुपयाला. दहा रुपयाचे दोन ऊस घेतले आणि कडा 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 सोलेन खाल्ले ना, असे दात सुंदर होते त्याचे. हा, तेवढे बी खाल्ले, ऊसही खाल्ला, शेंगाही खाल्ला, भातही खाल्ला. पाच वाजून पाच मिनिटांनी ही खाली आलं, तोरी दारात येऊन बसलीच होती. आता पप्प्याचा बाप येईन मग. तेवढ्यात तो आला. आल्यानंतर बॅग घेतली, त्याचा चेहरा उतरलेलाच होता, काळा मोरा झालेला होता. ती म्हटली, आहो आहो आहो, कशी झाली हो कचेरीची मात? ते म्हटलं बाय दिने कानसडा ठेवून म्हणला, काय माय पप्प्याचा बाप नीट सांगा की कशी झाली कचेरीची मात? तो म्हटला भगुल भर शेवयाचा भात. ती म्हटली माय काय असे आडे बेडे? तो म्हटला पन्नास रुपयाचे पेढे. ती म्हटली माय पप्पेचा बाप सकाळ पोटात काही नाही, नीट सांगा. तो म्हटला पंचवीस रुपयाच्या शेंगा. ती म्हटली माय कधीच नाही, आज काय झालंय, धुसफूस धुसफूस धुसफूस. तो म्हटला दहा रुपयाचा ऊस. ती म्हटली माय पप्पाचा बाप तुम्हाला हे कसं कळलं? तो म्हटला अहो जसं तुला माझ्याशिवाय कसं गिळलं. याला म्हणायचं पतिव्रता. आमच्या आऊसाहेब जिजाऊ हा हे महान पतिव्रता होत्या. संत तुकाराम महाराजांची आवडी जिजाबाई ह्याही पतिव्रता होत्या. तुकाराम महाराज तिन्ही डोंगरावरती भजन करायला जायचे आणि आमच्या जिजाबाईंनी विचारायचं, महाराज तुम्ही खाल्ल्याशिवाय मी खात नाही, माहिती ना तुम्हाला? हो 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 आवडे मला माहिती आहे. मग जरा सांगून तर जायचं, कोण्या डोंगरावर जायचंय, तुम्हाला घास भरवल्याशिवाय एक भाकरी खाऊ घातल्याशिवाय मी खात नाही. हो महाराज म्हटले नाही खात. मग मला सांगायचं की कुठे यायचं, कोण्या डोंगरावर यायचं, कोण्या डोंगरावर जाणार आहे तुम्ही भजन करायला? तुकाराम महाराज शांत उतरले, सांगितलं आवडे काळजी नसावी, तू एक काम करीत जा, तिन्ही डोंगराच्या संगमावरती आली की तिन्ही डोंगराची माती घ्यायची, कानाला लावायची, ज्या मातीतून विठ्ठल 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 असा आवाज येईल तो समजायचा या डोंगरावरती महाराज गेलेले आहेत. हॅलो हॅलो थोडं हॅलो हॅलो, विठाला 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 विठाला. हा हा माय बाप चांगला आवाज द्या बरं का, छान तुमचं कल्याण होईल. कारण आम्हाला रोज आरडायचंय बघा. हा सिस्टीमवाल्याने आम्हाला चांगलं सहकार्य केलं म्हणजे त्याचं कल्याण होत असतं. कारण कसं आहे, रोज आरडणारे माणसं आताडे तुटूस तर आरडावं लागतंय आणि परत जागरण होतं. हा असाच आवाज राहू द्या, आता यात काहीच बदल करू नका. विठ्ठला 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 विठ्ठला, डबल धरा ना. हम्म, विठ्ठला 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 विठ्ठला. हा जिजाबाईला सांगितलं मला सांगून जात जा. हाय तुकाराम महाराज म्हटले सांगायची काही गरज आहे? हा तू काय करत जा, ज्या जर तिन्ही वाटाच्या संगमावरती आली ना, तिन्ही वाटाची वाती घ्यायची. जय विठ्ठल श्री विठ्ठल जय विठ्ठल श्री विठ्ठल जय विठ्ठल श्री विठ्ठल. जे मातीतून आवाज निघेल तू समजायचं की या वाटेनं मी गेलो आहे. हो बघा जिजाबाईला खोटं वाटलं. जिजाबाई म्हणली काही बोलतंय आमचं महाराज, हा हे कसं शक्य हो? महाराज म्हटले तू अनुभव घे म्हटले. हा भाकरी घेऊन चालली जिजाबाईने अनुभव घेतला. भडा डोंगराची माती घेतली कानाला लावली, गरुडेश्वर डोंगराची माती घेतली कानाला लावली, भामचंद्र डोंगराची माती घेतली कानाला लावली. आवाज आला, हम्म, हम्म, विठ्ठला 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 पांडुरंगा विठ्ठला. टाळी वाजवा, टाळी वाजवा. विठ्ठला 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 पांडुरंगा विठ्ठला.